काय करतोय रे बाल्या?
काय नाही.
चल आपण मोठ्या बाबाला फसवू.
नको नको, पप्पाला काय मला मार बसन.
काय नाही, चल.
नको, मला नाही घ्यायची दटे.
अरे चल.
नको.
आपण तिकडून तिकडे घेऊन खाऊ.
पप्पाला काय मला मार बसन.
काय नाही, चल.
नको, मला नाही घ्यायची दटे.
अरे चल.
नको.
आपण तिकडून तिकडे घेऊन खाऊ.
नको.
अरे चाल.
नको ना.
चाल रे.
पप्पाला कळालं मला मार बसन.
नाही बसणार, तुला काय करायचं?
नाही, आईला कळाले, आई पप्पाला सांगेन, मला नाही घ्यायची दटे.
अरे आपण मोठ्या बाबांना म्हणू की आम्हाला वही घ्यायची, चल घेऊ मग.
नको.
अरे चाल.
नको.
आपल्याला कोण नाही म्हणणार तेव्हा. चल आपण तिकडून तिकडे घेऊ.
जर का मला मार बसलं तर तुला लय मारीन.
चल आपण जाऊ. तुला आईस्क्रीम
बालाजी, काय चाललंय तावाला?
ते काय नाही, मला ना वही आणि बॉल पेन घ्यायचं, सर मला लय मारित आहे.
तुला वहीन बॉल पेन घ्यायचे?
हा.
सर काय म्हणते?
तू जर कागद नाही करून आणला तर मग उद्या लय मारीन तुला.
तुला कोणते सर आहे तुला?
आणि
सर कोणते? सानप सर आहे का? हा हा ना.
हा.
आणि मॅडम? मॅडम आहे का? तुला मारित आहे का ते? मग ते काय म्हणले? तुला अभ्यास लिहून दिलाय का?
हा, माझं वही आणि पेन नाही.
तुला वहीन पेन नाही? मग तुला वहीन पेन दिला असेल गाठका वर्ष दम काढ ना.
नाही.
मग आताच लागत आहे का?
आता.
मग आता तू मग तो गच्चा नाही काय दिला असतं ना घेऊन?
नाही, आता.
हा?
आता.
आताच देऊ का? खरं का?
हा.
आणि मग तू का लिहितोय तू?
मित्र इकडून कागद घेतो आणि पेन घेतो.
मित्र ऐकून कागद घेतोय, पेन घेतोय काय? मग तुला 20 रुपये देऊ का मग?
हा.
नक्की घेशील ना?
हा.
मी पाहायला येईल बरं का?
हा.
नाही आलं मी गुरुजी की येईल.
हा.
हा. हा, घेशील ना मग?
हा.
अभ्यास करायचा बरं का. बरं, तू अभ्यास करून काय काय होशील रे?
अभ्यास करून काय काय करशील तू?
कर्नल कर्नल कर्नल.
हा हा कर्नल कर्नल म्हणजे मिलिटरी मॅन व्हायचं की तुला?
हम्म,
अभ्यास मग तू अभ्यास चांगला करत असेल तू. हा खरं ना?
हम्म, हम्म.
मग मग एक काम कर, मी इकडे तवर पटक्यान जाय आणि मग वह्या बिया घेऊन ये. तुला कोणी जोडी नाही ना?
नाही.
नाही ना? ते पुरी बिरीच नाद नाही लागायचं बरं का, तुला सांगतो.
हम्म,
ते त्यांची बेंची अजिबात नाही नादी लागायचं.
हम्म, हम्म.
हा वय बी पद्धतशीर घ्यायचा अभ्यास बिभ्यास का तुला काय कर्नल व्हायचं आहे तुला?
हा हा हा.
नक्की व्हायचं आहे ना? मिलिटरी मॅन व्हायचं आहे काय? मग अभ्यास चांगला कर.
हम्म, हम्म.
हा बेचे पाडे वगैरे सगळे येत आहे का?
हा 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 हा
मराठी सगळे येत आहे का? इंग्लिश इंग्लिश येत आहे का? मग तवाला अभ्यास घेईल बरं का तवाला.
हा. मला जास्त इंग्लिशच येत आहे.
तुला जास्त इंग्लिशच येते का? बरं तू आता एक काम कर, मावाला वेळ खाऊ नको, तू टापक्यान जाय आणि पटक्यान वय घेऊन ये. जाय बरं पटक्यान, तू जाय बरं.
हळूहळू. गाडी उशी उभी राहील ना.
जी का माहिती काय मग.
काय रे, मिळाले का पैसे?
हा, आपण कसं बाबाला गुंडवलं ना, तसं गुंडवलं.
हा, तसं म्हणलं ना.
हा.
मी तुला काय म्हटलं होतं देतील.
हम्म. हम्म. किती भारी गुंडवलं.
हा.
गुंडवलं आपण.
हा रे.
बाबाला काय आलंय नव्हतं. हा, पण एक ते रे अन बाबा म्हटले दाखवायला लागेल, मग आपण काय दाखवायचं? जाऊ दे, आपण ना आपलं गुंडा.
सगळं ऐकलं आता. आता मी तुमचं नाव बाबाकच सांगेन, नाही तर मी पैसे द्या, मी बाबाकच नाव सांगेन.
मग आम्हाला काय मिळेल तुला पैसे देऊन?
नाही दिले तर मी बाबाकच नाव सांगेन. मी तुमचं बाबाकच नाव सांगेन.
म्हणजे आम्ही तुला पैसे देऊ आणि ना तू आम्हाला खायला मदत करशील आणि ना ना सांगायला करशील.
नाही.
आम्ही देईन तुला आईस्क्रीम, पण आमचं नाव सांगायचं नाही. सांगितलं ना तर आम्ही तुला भमकू म्हणू. बाबा.
चालल, संगात जाऊ.
चला चला. कितला आहे?
15 रुपयाला.
15 रुपयाला बोल घ्यायची का तुला? वय पैसे घेऊन ये तू आई बापाकडून. वय कशाला रिकामा पैसे रोप आहे मग आण चल, काय घ्यायची?
आईस्क्रीम.
हा.
आईस्क्रीम.
मग असं कुठे घ्यायचं? पैसे आहे मग तो काहीच नाही घ्यायचं.
आईस्क्रीम दे ना कोण.
तीन लागत, तीन तीन. बर, बायको करतो का?
तू कर ना.
मला कोण आहे?
काही आईस्क्रीम भेटली नाही, आपण जगन जाऊ.
हा, चाल चला.
चल. हा, पण ना तिकडे आईस्क्रीम नव्हती का ना, का आपण जगनच्या दुकानात जाऊ, तिकडे तर भेटनच 101%.
नाही भेटली तर आपण कुठं दुसऱ्या दुकानात जाऊ. हे बघ, इथे आईस्क्रीम भेटली तर बरं आहे.
हा ना. हा ना, आईस्क्रीम आहे का?
आहे ना.
दे.
अरे, याच्यात दोनच येतील.
तीन दे ना.
तीन नाही बाबा, दोनच येतील आमच्याकडे.
आम्ही गरीब आहे, दे ना तीन.
गरीब आता मी कुठून इकडून घरातून देऊ तुम्हाला घालून पैसे?
अरे दे ना.
नाही रे बाबा, दोनच येतील याच्यात.
दोन नाही.
नाही, तुम्ही पैसे चोरून आणले का हे?
नाही.
पैसे चोरून आणले तुम्ही आम्हाला.
नाही.
तुम्ही हा पैसे चोरून आणलेले.
नाही.
तुमच्या आई बापाला विचारले का?
हा.
हा?
या रे मंडळी सगळे आईस्क्रीम खायला आणि आमच्या कोव्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.
आणि कमेंट.
शेअर. शेअर.
हा, इकडे तिकडे जाऊ नका, कळालं ना तर वांदे होती.
कोणाला सांगू नको रे.
इथं पटापट खाऊन घ्या, मग घरी जाऊ आपण.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
हा आजी, ते बाल्यान बाल्यान ते आईस्क्रीम त्या खाल्या, पैसे कोण दिले त्यांना?
बाल्या, इकडे ये. खरंच खाले का?
काय खाल्लं?
गाडी मग आईस्क्रीम खाले का?
नाही.
आणि पैसे कुठून?
थंडीत आईस्क्रीम मिळते का?
आणि मग पैसे कुठून आले तो?
माझ्याकडे पैसेच नाही.
खोटं बोलून आले आणि चोरले पैसे.
आणि मग कसं काय खाल्लं?
नाही, चोरले.
मी का चोरून? मी खायलाच नाही तर.
खरं बोला बरं का तुम्ही.
खोटं बोलतोय पाय.
तोच खाल्ले.
बाय.
तोच खाल्ले.
मी कुठं खाल्ले?
खरं बोला, सांगा बरं का तुम्ही.
मी पण कुठं खाल्ले?
इकडं बाय. आजी काय बोलते?
खरं सांगा, पप्पा नाव सांगा का?
खरंच या.
तुला लय पप्पा झोपतील तुला मग.
नाही, मी नाही खायेल.
तुला पप्पा मारायला
या खोटं बोलतोय.
नाही, खोटं नाही बोलतोय, चोरले पैसे.
सीसीटीव्ही कॅमेरा चेक कर बघ.
बरं, चालेल.